विशाळ गडावर दरगाह हजरत पीर मलिके रेहान याच्या नावानं जो मोठा बेकायदेशीर दर्गा आणि मशीद उभारलेली आहे, तो मलिके रेहान हा मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार, त्याचं थडगं होतं. त्या थडग्याच्या भोवती तीन मजली मोठी मशीद त्याच्या नावानं उभारलेली आहे. त्या मशिदीची आणि त्या मशिदीच्या समोर अवतीभोवती जवळजवळ एकशे चौसष्ट बांधकामं त्या ठिकाणी केलेली आहेत, खोल्या बांधलेल्या आहेत की ज्या खोल्यामध्ये बकरींची कत्तल, कोंबड्यांची कत्तल केली जाते, त्याचं मांस शिजवलं जातं, त्या ठिकाणी दारू ढोसली जाते, जुगार खेळला जातो आणि वेश्यागमन केलं जातं. त्या एकशे चौसष्ट खोल्या की ज्या अनाधिकृत आहेत, त्या मशिदीबरोबर या एकसष्ट चौसष्ट खोल्या आणि मलिके रेहानच्या भक्तांच्या सर्व घरात ताबडतोब पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवून त्या ठिकाणी शस्त्रसाठा जप्त करावा. कारण काल ज्या वेळेला शिवभक्तांच्या सहनशीलतेचा कडेलोट झाला आणि त्या ठिकाणी जी तोडफोड झाली, त्यावेळेला शिवभक्तांच्या अंगावर दर्ग्याच्या समोर दर्ग्याच्या रक्षणासाठी दोनशे ते अडीचशे महिला आणि पुरुष हातामध्ये तलवारी घेऊन, कुऱ्हाडी घेऊन, कोयते घेऊन शिवभक्तांच्या अंगावर चालून आले होते. आणि म्हणून त्या ठिकाणी दहशतवादी यासीन भटकळ याचा वावर होता अशी चर्चा आहे. आणि म्हणून इस्लामी दहशतवाद्यांचे ह्या गडावरच्या रे मलिके रेहानच्या भक्तांचे संबंध आहेत का, त्या ठिकाणी मोठा शस्त्रसाठा त्या ठिकाणी आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तपासण्यासाठी तातडीनं कोम्बिंग ऑपरेशन राबवावं आणि ज्या अतिक्रमण केलेल्या मलिके रेहानच्या भक्तांचं, घरांचं, दुकानांचं त्या ठिकाणी शिवभक्तांची नासधूस केली आहे, त्या मलिके रेहान भक्तांना एक रुपयाची सुद्धा राज्यातल्या हिंदुत्ववादी सरकारनं नुकसान भरपाई देऊ नये, मदत करू नये, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि एकशे चौसष्ट बांधकामं जी आहेत त्यापैकी आठ मालमत्ताधारक कोर्टामध्ये गेलेले आहेत, उरलेले कोर्टामध्ये गेलेले नाहीत. कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं सरकारला खोटी माहिती दिलेली आहे. उर्वरित सर्व बांधकामावर बुलडोजर लावून ते सगळं जमीनदोस्त करावं. थडग्याच्या वर जी तीन मजली मलिके रेहानच्या नावानं मशीद बांधलेली आहे. ती मशीद सुद्धा प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान आणि सय्यद बंडाच्या कबरीवर थडग्यावर जशी मशीद बांधली होती तशा पद्धती जशी मशीद बुलडोजर लावून जमीनदोस्त केली तशा पद्धतीनं मलिक रेहानच्या नावानं उभारलेली मशीद राज्यातल्या हिंदुत्ववादी सरकारनं बुलडोजर लावून जमीनदोस्त करावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी करतो. राज्याचं पावसाळी अधिवेशन चालू असताना सभागृहामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विधानसभेत आणि आठ अठ्ठ्याहत्तर आमदार विधान परिषदेमध्ये होते. अधिवेशन चालू असताना संतप्त शिवभक्त पावसामध्ये भिजत विशाळगडाच्या पायथ्याशी जाऊन महाआरती करत होते. त्या महाआरतीचा संदर्भ घेऊन त्या ठिकाणी सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित करून सरकारला धारेवर धरून ही बांधकामं उद्ध्वस्त करायला फार मोठी हिंदुत्वाचं नाव घेणाऱ्या हिंदुत्ववादी आमदारांच्याकडे होती, ती संधी त्यांनी गमावली. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांच्या मध्ये नितीन शिंदेच नाही, नितीन शिंदे सारखे अनेक आमदार कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे शिवभक्त त्या सभागृहामध्ये गेले तर हे राज्यातले गडकिल्ले मोकळे होतील, म्हणून हे त्या ठिकाणी मागणी करतायत निवडणूक लढवावी आणि कट्टर हिंदुत्ववादी आणि शिवभक्त आमदार सभागृहात निवडून जावे.